श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू असलेल्या गळीत हंगामातील पहिल्या पाच साखरपोत्यांचे पूजन भाजपा गटनेते व महाराष्ट्र गृहनिर्माण स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर त्यांच्या सौ सौसायली प्रवीण दरेकर डॉक्टर यश प्रवीण दरेकर त्यांच्या कुटुंबियांच्या हस्ते करण्यात आले यावेळी माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील संचालक मंडळ कारखान्याचे सभासद ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना आमदार दरेकर म्हणाले की विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा महाराष्ट्रातील साखर कारखानदारीचे वैभव आहे मध्यंतरीच्या काही कारखान्याला घरघर लागली होती आमदार अभिजित पाटील आणि कारखान्याच्या व सभासदांच्या रक्षणासाठी उडी घेतली त्यांच्या नेतृत्वावर तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला व कारखान्याचे नेतृत्व त्यांच्याकडे दिलात कारखानदारीशी संबंध नसतानाही केवळ तुमच्याविषयी प्रामाणिक संवेदना होती म्हणून हा कारखाना आज प्रगतीकडे जाताना दिसत असल्याचे दरेकर म्हणाले दरेकर पुढे म्हणाले की मुंबई जिल्हा बँकेचे मुंबई हे कार्यक्षेत्र आहे परंतु ग्रामीण भागातील कारखाने अडचणीत आले तर त्या कारखान्यांना ताकद देण्याचे अवस्थेत आणण्यासाठी मदत आम्ही करतो पण धाडसाने कारखाना अडचणीतून बाहेर काढण्याचे काम आमदार अभिजित पाटील यांनी केले म्हणून मुंबई बँक त्यांच्या मागे ताकदीने उभी आहे अभिजित पाटील यांना विठ्ठल एवढा पावला की विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष होत असताना विधिमंडळाच्या सभागृहात येण्याची संधी तुम्ही त्यांना दिली कारखानदारी ही ग्रामीण भागातील आर्थिक उलाढाल करणारी मुख्य संस्था आहे आज सहकारी साखर कारखाने खासगी झाले व सहकारी कारखाने अडचणीत यायला लागले सहकारी तत्वावर लोकांचा कारखाना असतो तो लोकांसाठी असतो म्हणून अभिजित पाटील यांनी सहकारी साखर कारखान्यावर प्रेम केले व लोकांसाठी ते काम करत असल्याचेही दरेकर म्हणाले दरेकर म्हणाले की आमदार अभिजित पाटील यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आशीर्वाद दिलाय ते कुठल्या पक्षाचे आहेत त्यापेक्षा शेतकऱ्याला ताकद देत असून असा होतकरू तरुण ताकदीने मैदानात उभा आहे तर त्याला ताकद दिली पाहिजे या भावनेतून आम्ही सर्वजण विठ्ठल कारखान्याच्या सभासद आणि संचालक मंडळांसोबत आहोत जो लोकांच्या भल्याची चिंता करतो जो आपल्या राज्याच्या विकासासाठी हातभार लावणारा प्रकल्प हिमतीने यशस्वी करत असेल तर त्याला ताकद देणे त्याच्या पाठीशी उभे राहणे हे आमचे कर्तव्य आहे भविष्यातही पाटील शेतकऱ्यांसाठी जे प्रकल्प हाती घेतील त्यासाठी मी आणि मुख्यमंत्री त्यांच्या मागे असेच उभे राहू असा विश्वासही दरेकरांनी यावेळी व्यक्त केला कार्यकारी संचालक श्री डी आर गायकवाड यांनी सर्व उपस्थितांचे आभार व्यक्त केले सदर प्रसंगी कारखान्याचे संचालक संभाजी भोसले कालिदास पाटील दिनकर चव्हाण बाळासाहेब हाके धनंजय काळे साहेबराव नागने कालिदास साळुंके सचिन वाघाटे जनक भोसले प्रवीण कोळेकर नवनाथ नाईक नवरे दत्तात्रय नरसाळे सीताराम गवळी अशोक जाधव सिद्धेश्वर बंडकर महेश खटके विठ्ठल रणदिवे दशरथ जाधव अशोक तोंडले अंगद चिखलकर अशोक घाडगे तानाजी बागल समाधान गाजरे धनाजी खरात उमेश मोरे गणेश ननवरे कारखान्याचे अधिकारी कर्मचारी वर्ग कार्यकर्ते सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते या ठिकाणी मी अभिजित पाटलांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या कुटुंबातला समजून आम्हाला सहकुटुंब इथे बोलवलं आणि पूजा करूनच पोथी पोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला ती संधी तो योग या ठिकाणी आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार हे <स्था> आहे की विठ्ठल सहकारी साखर कारखाने महाराष्ट्रातलं कारखानदारीतलं वैभव आहे आम्ही लहानपणापासून या कारखान्याच्या मोठेपणाबद्दल या कारखान्याच्या वैभवाबद्दल त्या ठिकाणी ऐकलं होतो मध्यंतरीचा काळ असा आला की कारखान्याला गरदर लागेल आणि आपल्याला काही लोकांना कल्पना असेल की मी इकडे सभा घ्यायला पण काही गावागावात आपण काही गावाचे लोक असतील एक निवडणूक झाली त्याच्यामध्ये अभिजित पराभव झाला पण ते पॅनल टाकलं होतं मला काय माहीत नव्हतं भाऊ या कारखान्याला ताकद द्या परंतु नशिबात असायला लागतं मला वाटतं विठ्ठल कारखान्याचं नशीब आमच्या अभिजीतच्या हातूकांची हे त्या ठिकाणी होतं आणि म्हणून मग त्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी इथल्या सभासदांच्या रक्षणासाठी त्या ठिकाणी उभी घेतली आणि खरं म्हणजे पहिले ते कारखान्याकडे आमच्याकडे कर्ज मागायला आले त्यावेळेस कारखान्याची एवढी लायबिलिटी होती की जगातली कुठली व्याज मदत करू शकते परंतु मला अभिजितमध्ये एक वेगळा स्पार्क दिसत होतो करण्याची उमेद त्याच्यामध्ये होती आणि म्हणून जर योग्य वेळी या ठिकाणी ताकद दिली गेली नाही तर कारखानाही त्या ठिकाणी अडचणीत राहील इथल्या सभासदांवर कायमचं संकट त्या ठिकाणी राहील अनेकदा नेता त्या ठिकाणी उदयाला येतोय तोही त्या ठिकाणी मागे जाईल नावभेद होईल आणि मग असं करताना हा कारखाना या ठिकाणी उभा राहिला आपण सगळ्यांनी या ठिकाणी अभिजितच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला या कारखान्याचं नेतृत्व त्यांच्याकडे मी पहिला मुली टाकायच्या कार्यक्रमाला मी त्या ठिकाणी आलो होतो आपले शाजीव आणि तिथपासून आपल्या विश्वासाला न जाता या ठिकाणी अभिनित काम करताना मला दिसतोय एक कारखाना करताना दुसरा कारखाना असं करत करत आज या ठिकाणी कारखानदारीशी संबंध नसताना साखर कारखानदाराच्या पोटी जन्माला आले असताना केवळ तुमच्याविषयी प्रामाणिक त्याच्या मनामध्ये संविग्न होती म्हणून आज कारखाना या ठिकाणी प्रगतीकडे जाताना दिसतोय आणि शेवटी आम्ही कारखान्यांना तर मदत करत असतो खरं म्हणजे मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कार्यक्षेत्र मुंबई परंतु या ठिकाणी ग्रामीण भागातले कारखाने अडचणीत आले तर त्या ठिकाणी त्या कारखान्यांना ताकद देणं त्यांना ऊर्जेचा अवस्था आणणं त्यांचं एक्सपान्शन असेल आम्ही मदत करत असतो परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं कारखाना अडचणीतला बाहेर काढण्याचं धडसाने काम या राज्यात कुणी केलं असेल तर ते अभिजित पाटलांनी ताकदीनं केलं आणि म्हणून मुंबई जिल्हा पूर्णपणे ताकदीनं त्यांच्या मागे काल होती आज आहे आणि उद्याही कामासाठी <laughs> त्या ठिकाणी आम्ही आम्ही असो विश्वास देतो त्यांच्या मनाचा कधी आयुष्यात केलेलं काम सांगत नाही परंतु मध्यंतरी आपल्या कारखान्याची थोडी अवघड परिस्थिती लोनच्या संदर्भात झाली आणि आम्हाला काळजी असते आपण एन पी एच जायला त्यामुळे आम्ही भाऊ जर तात्पुरता आम्हाला रिलीफ द्या आपण ती वेळ काढून गेली नंतर आम्ही अभिजित सर्व आपलं ते अकाउंट त्या ठिकाणी अत्यंत सुस्थितीत आणलं कारण शेवटी एकदा पाय असाल ना तो कारखाना असो किंवा बँक असो तर पुन्हा त्याला उभारी घ्यायला काय त्रास असतो याची मला पूर्ण कल्पना आहे आणि मग जर मेहनतीतनं एवढा कारखाना उभा केला आज हजारो लोकांचं भविष्य या कारखान्यावर आहे अशा वेळेला खालीचा वाटा म्हणून त्याच्या मागे उभं राहण्याची संधी त्या ठिकाणी जर मिळत असेल तर पाटुरंगानेच आपल्याला माझ्या या मायबाप जनताच्या दर्शनासाठी त्याच्या मागे उभं राहण्याची त्या ठिकाणी शक्ती आणि ताकद दिली असं मला या ठिकाणी वाटतं आज विठ्ठल एवढा त्यांना पावला की आज विठ्ठल कारखान्याचा चेअरमन होत असताना विधिमंडळाच्या सभागृहात घेण्याचं काम आपण सगळ्यांच्या आशीर्वादाला

परंतु सहकारी कारखाना अडचणीत यायला लागतो का बाबा तोच कारखाना ती जमीन तीच मशिनरी खाजगी झाला की चालतो सहकारी असला की त्या ठिकाणी का चालत नाही याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे कारण लोकांची चिंता नाही मला कारखाना नफ्यासाठी पाहिजे मला कारखाना श्रीमंत होण्यासाठी पाहिजे मला माझ्या पिढ्यांसाठी उद्धारासाठी कारखाना पाहिजे परंतु सहकारी तत्वावर लोकांचा कारखाना असतो तो लोकांसाठी असतो म्हणून अभिजितने सहकारी कारखान्यावर त्या ठिकाणी प्रेम केलं आणि लोकांसाठी त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून बघा आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद दिला हे कुठल्या पक्षाचे आहेत कुठल्या जाती धर्माचे आहेत यापेक्षा माझ्या शेतकऱ्याला ताकद देतोय माझ्या शेतकऱ्याचा ऊस उत्पादक शेतकरी आहे त्याला जर कारखाना चालला नाही तर त्याच्यावर आर्थिक संकट येईल त्याच्या घरचा संसार कसा चालावा त्याच्यावर कसळी आणि म्हणून जर एखादा तरुण होत तरुण त्या ठिकाणी मैदानात उभा असेल तर त्याला ताकद दिली पाहिजे या भावनेतनं मला वाटतं किती अभिजित किती पैसे दोनशे सदुसष्ट कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्याच्यात आर्थिक सक्षम हा कारखाना झालाय मला वाटतं अत्यंत चांगलं व्यवस्थापन आहे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहू ते आणखी या ठिकाणी मोठे होऊ आणि इथल्या शेतकऱ्यांचे चांगल्या पद्धतीनं त्यांच्या अजून सेवा व्हावी आपण आणखी भोजन त्या ठिकाणी करताय आपण निर्मिती करताय आता सी एन जी प्रस्ताव आहे आपल्या एक्सपान्शन साठी सुद्धा विजेत आणखी काही पैसे लागले नक्की आपल्याला उपलब्ध या ठिकाणी देतो कारण जो काम करतो चे चे जो लोकांच्या भल्याची चिंता करतो जो आपल्या राज्याच्या विकासासाठी हातभार लावणारा प्रकल्प आज हिमतीनं त्या ठिकाणी यशस्वी करत असेल तर आमच्यासारख्याचं कर्तव्य आहे त्यांच्या मागे प्राप्तीनं या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे आणि त्याच भावनेनं एका भावाच्या नात्यानं जेव्हा जेव्हा आम्ही त्या ठिकाणी सांगतो त्यावेळेला मी त्याच्या सोबत असतो भविष्यात त्या ठिकाणी त्याने जे जे प्रकल्प चांगले तिथल्या जनहितासाठी तिथल्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी घेतील आम्ही सारे मी असेल आदरणीय मुख्यमंत्री मोदय असतील त्यांच्या मागे ताकदीनं या ठिकाणी असू हा विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे मुख्यमंत्रीच या ठिकाणी येणार होतात अभिजितची तशा प्रकारची अपेक्षा होती परंतु त्यांचा प्रतिनिधी म्हणून का होईना यायची संधी मला या ठिकाणी मिळाली आणि मला तेवढा कॉन्फिडन्सचा विश्वास आहे अभिजितलाही माहीत आहे मी बोललो की माननीय मुख्यमंत्र्यांचा वरत असता आणखी भक्कम त्या ठिकाणी आहे प्लांटचं ओपनिंग त्यावेळेला निश्चितपणे शंभर टक्के आपण माननीय मुख्यमंत्र्यांना गळ घालू आणि या इथल्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं दर्शन घेण्यासाठी नक्कीच माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी येतील विश्वास या ठिकाणी देतो खरं म्हणजे ही पांडुरंगाची पवित्र भूमी आहे विठ्ठलाच्या नावानं कारखाना हा होता आणि विठ्ठल साखर कारखाना बंद पडणं किंवा तो चालू नाही की खऱ्या अर्थाचा भक्तांसाठी या महाराष्ट्राची सुद्धा नामुष्की होती त्याच्यामुळे तो कारखाना पूर्ववत करण्याचं पुण्याचं काम सुद्धा पांडुरंगाचा भक्त म्हणून आपण या ठिकाणी केलेलं आहात आपण यशस्वी होत जाणार आपल्या नावाचं अभिजित आहे त्याच्यामुळं आपली जी आता आत्मविश्वास या तर हाई व्यक्त करतो आपलं वीस लाखाचं टार्गेट आहे मला वाटतं राज्यात सगळ्यात मोठं टार्गेट आहे राज्यात सगळ्यात मोठं म्हणजे पंधरा सोळा पर्यंत जातात परंतु वीस लाखाचं काढत घेणं एक मोठा धाडशी अशा प्रकारचा टप्पा आणि टार्गेट त्यांनी या ठिकाणी ठेवलंय निश्चित ते या ठिकाणी यशस्वी होईल आज पोथी पूजन झालेलं आहे आणि पोथी पूजन होत असताना पोत्याचं रक्षण करणारे आमचे सौभाग्यवती पण आहे आपण काय आपलं जमून सगळं आणतो पण पोत्यात टाकून रक्षण काढण्याचं काम जे करत त्या माझ्या सौभाग्यवती याही आल्यात आणि चिरंजीव पहिल्यांदाच आहे तेही आपली तिच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी निश्चित शेतकऱ्यांसाठी समाजासाठी सुद्धा आदर्श अशा प्रकारचं काम करतील आणि त्याच्यामुळे कौटुंबिक वातावरणात काय असता कार्यक्रम तर दहा हजार परंतु त्याच्यात आपले पण आज मला बोलवलं आणि आमचं कुटुंब तुमचं कुटुंब हा एक विठ्ठल परिवार म्हणून आज या ठिकाणी आपण एकत्रित आहोत आणि हेच आपलं कुटुंबाचं नातं आपला स्नेह त्या ठिकाणी भविष्यात जिंकन होत आई जगदंबा पाटो रुक्माई तुम्हाला सगळ्यांना उदरण आयुष्य देऊ आणि तुमच्या या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचे आर्थिक सुबत्ता येव आपल्याला भरभराट हो अशी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो अभिजितला खूप खूप शुभेच्छा देतो मला बोलावलं माझ्या हस्ते पोत्याच भूमी आपलं उद्घाटन केलं माझा हात नशीबवान आहे नंतर काय मी ताब्यात घेतली जेव्हा निवडून आलो तेव्हा बाराशे कोटीची बँक होती याच पंधरा हजार कोटीवर त्या था त्यामुळे माझा हात लागतो तिथे त्या ठिकाणी भरभराट आहे आपल्या वीस लाखांचं टार्गेट पूर्ण होईल होईल त्याला आपण त्यांना शुभेच्छा देतो आपल्या सर्व संचालक मंडळ सभासदांचा आशीर्वाद त्यांच्या मागे राहू कारण आपण त्यांची ताकद आहा ता, आपण त्यांची प्रेरणा जर सभासद ताकली नसतील तर तुमच्या विश्वासावर आणखी धाडसन एक एक प्रगतीचे टप्पे हे नक्की या ठिकाणी पार पडतील हा विश्वास आहे पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या वतीनं सुद्धा आपल्या सगळ्यांना या पोथी निमित्ताने शुभेच्छा देतो मला या ठिकाणी बोलावलं आपले मनानं सन्मानित केलं मान दिला त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आज कार्तिकी आहे कार्तिकीच्याही या ठिकाणी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा आणि पाठोरंग रुग्णाईला प्रार्थना करतो की सगळ्या भक्तजनांचं आपण संरक्षण करतो आशीर्वाद देतो माझ्या या पांडुरंगाच्या भूमीतील या शेतकऱ्यांना पण उदंड आयुष्य आणि त्यांना यश मिळो पांडुरंगाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळो खूप खूप शुभेच्छा धन्यवाद